आपल्याशी बोलताना असं म्हणाले की केंद्राने जे नवीन धोरण दिलंय त्या धोरणामध्ये तीन भाषा अनिवार्य आहेत. मुळात हेच गोष्ट देवेंद्र फडणवीस साहेब खोटं बोलतायत, याची पालकांनी नोंद घेतली पाहिजे. याचं कारण असं, त्या संपूर्ण धोरणामध्ये तीन भाषा तुम्ही राबवायच्या की नाही राबवायच्या शालेय शिक्षण धोरणामध्ये याचा निर्णय त्या त्या राज्यांनी तिथल्या तिथल्या संस्कृतीप्रमाणे घ्यावा असा स्पष्ट उल्लेख पान क्रमांक 13 आणि पान क्रमांक 14 वर आहे आणि तो आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी दाखवलेला आहे. मग असं असताना ही जाणीवपूर्वक सक्ती का केली जाते? बरं, जेव्हा अनिवार्य शब्द आला त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्याचा विरोध केला, आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरले, पण तो अनिवार्य शब्द काढून आड मार्गाने पुन्हा तीच हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारकडनं होताना दिसतोय. तो आता कसा होताना दिसतोय, तर तुम्हाला हिंदी व्यतिरिक्त कुठली वेगळी भाषा शिकायची असेल तर तुम्ही 20 लोकांचा एक गट तयार करा असं राज्य सरकारचं म्हणणं आहे. तर मुळात महाराष्ट्रामध्ये जर मराठी येते आम्हाला, इंग्रजी येते, तर मग तिसरी भाषा पहिलीपासून मुलांवर का लादली जाते हा आमचा प्रथम प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये जे जे शिक्षण धोरणाचा अभ्यास करतात त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांनी पण वारंवार हे सांगितलं की लहान मुलांना तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याची गरज नाही, त्यामुळे त्यांची भाषा बिघडू शकते. हे जे तज्ज्ञ आहेत या शिक्षण क्षेत्रातले, मग ते रमेश पानसेंसारखे तज्ज्ञ असतील, आमचे दीपक पवारांसारखे भाषेचे तज्ज्ञ असतील, या सगळ्यांनी हे सांगितलंय. पण हे सांगून सुद्धा सरकार सक्ती करताय, याच्यामध्ये काय राजकारण आहे आपण ओळखून घ्या. बरं, तुम्हाला राजकारण करायचंय, माझं फडणवीस साहेबांना आव्हान आहे, तुम्हाला राजकारण करायचंय करा, पण ते राजकारण आमच्या लहान मित्रांपर्यंत आणू नका. तुमचं राजकारण विधान भवनात करा, बाकी ठिकाणी करा. तुमच्या राजकारणासाठी आमचे जे छोटे पहिलीतले मित्र आहेत, दुसरीतले मित्र आहेत, तिसरीतले मित्र आहेत, चौथीतले मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांच्या मुळावर ते राजकारण आणू नका. आज हिंदी भाषेची सक्ती कशाला हो? आज आपण सगळेजण इथे उपस्थित आहेत, इथे पालक उपस्थित आहेत. माझा त्यांना प्रश्न आहे की आपण सगळ्यांनी पाचवी वाजता हिंदी शिकली ना, हिंदी असेल संस्कृत असेल, आपल्याला कुठे गरज भासली होती पहिलीपासून हिंदी शिकायची?
आणि हिंदी शिकून जायचं कोणाला उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये? ज्या उत्तर प्रदेश आणि बिहारमधनं लोकांना मुंबईत यायचंय त्यांनी इथे येऊन मराठी शिकली पाहिजे का त्यांच्याशी बोलायला आपण हिंदी शिकली पाहिजे, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून आज या हिंदी सक्तीच्या विरोधात जर आपण एकत्र आलो नाही, सर्व मराठी माणसांनी याचा विरोध केला नाही, तर हे आपल्या डोक्यावर बसायला कमी पुढे बघणार नाही. आज जर याला विरोध केला नाही, एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपली भाषा मरेल त्या दिवशी आपणही मरू. आज जगामध्ये जेवढी युद्ध झाली आहेत ही भाषेच्या अस्मितेवर झाली आहेत. आज बांगलादेश वेगळा झाला पाकिस्तानपासनं, दोघांचाही धर्म मुस्लिम होता, पण बंगाली भाषेवर होणाऱ्या अन्यायामुळे बांगलादेश स्वतंत्र झाला. या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी दिल्लीपासून गल्लीपर्यंत राज्य केलेलं आहे. जवळजवळ 250 वर्ष महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं राज्य हे देशात होतं. मध्य प्रदेशवर होतं, उत्तर प्रदेशवर होतं, राजस्थानमध्ये होतं, अगदी दक्षिणेतल्या कर्नाटक, तामिळनाडूमध्ये पण होतं. पण महाराष्ट्राने कधीही मराठी भाषा तिथल्या तिथल्या प्रांतांवर लादली नाही. कधीही ते म्हणाले नाहीत की तुम्ही आमचं राज्य तर तुम्ही मराठी शिका. बरोबर, तुम्ही काय हे आमच्यावर लादताय, हा आमचा प्रश्न आहे. बरं, ज्या गुजरातचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, त्या गुजरातमध्ये हिंदी कंपल्सरी नाही, उत्तर प्रदेशमध्ये 3 भाषा सूत्र नाही, उत्तर प्रदेशमध्ये फक्त हिंदी आणि इंग्रजी आहे, तिथे तिसरी भाषा कंपल्सरी नाही. तामिळनाडूमध्ये तिसरी भाषा कंपल्सरी नाही, कर्नाटकमध्ये तिसरी भाषा कंपल्सरी नाही, मध्य प्रदेशमध्ये तिसरी भाषा कंपल्सरी नाही, राजस्थानमध्ये तिसरी भाषा कंपल्सरी नाही. मग महाराष्ट्रातच ही तिसरी भाषा अनिवार्य करण्याचा प्रयत्न हे सरकार का करताय, याच्या मागे काय डाव आहे? आमचा या सहीच्या माध्यमातून राज्य सरकारला इशारा आहे, हे तुमचे धंदे, हे तुमचं राजकारण थांबवा. आज सह्यांचं आंदोलन करतोय, शांततेने आंदोलन करतोय. आमची शांतता चुकीचा अर्थ आपण घेऊ नये. महाराष्ट्र सैनिक जर चिडला तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर जे थैमान दिसेल त्याची जबाबदारी मग राज्य सरकारची असेल. जोपर्यंत शांततेत सांगतोय तोपर्यंत शांततेत ऐका. ज्या दिवशी महाराष्ट्र पेटेल, संयुक्त महाराष्ट्राची आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाही. मला आठवतं त्यावेळेला जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं, आम्ही जन्माला आलो नव्हतो, पण त्या गोष्टी आम्ही वाचल्या आहेत. महाराष्ट्राचे एक मंत्री होते CD Deshmukh केंद्रामध्ये, आणि महाराष्ट्राला मुंबई मिळू नये असं जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं तेव्हा CD देशमुखांनी राजीनामा दिला. नेहरूंना म्हणाले की तुमच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे म्हणून मी तुमच्या मंत्रिमंडळात राहणार नाही. मला असं वाटतं या CD देशमुखांचा आदर्श हा दादा भुसेंनी घेतला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना ठणकावून सांगितलं पाहिजे, दिल्लीमध्ये बसलेल्या अमित शहा आणि नरेंद्र मोदींना ठणकावून सांगितलं पाहिजे की तुमच्या मनात जर महाराष्ट्राबद्दल द्वेष असेल तर हा दादा भुसे इथे मंत्री म्हणून राहणार नाही. निदान एवढा स्वाभिमान तरी बाळासाहेबांचं नाव घेणाऱ्या पक्षाने दाखवला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून आज या आंदोलनाला आम्ही सुरुवात करतोय. सरकार ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर जे थैमान आम्ही रस्त्यावर घालू त्याची जबाबदारी राज्य सरकारची असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. निषेध असो हिंदी सक्तीचा, निषेध असो, निषेध असो,
संदीप,
निषेध असो, निषेध असो,
संदीप, पहिलीपासून हिंदी सक्ती नको म्हणून Raj Thackeray यांनी जी भूमिका घेतली त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक बघायला मिळत आहेत. एकीकडे उग्र आंदोलन होताना बघायला मिळत आहे, दुसरीकडे सह्यांच्या मोहिमेसारखा उपक्रम हाती घेतलेला आहे. तुम्हाला वाटतं सरकार या जागा होईल?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तसं आम्ही संयमाने आंदोलन करतोय, तोपर्यंत सरकारने दखल घ्यावी. उद्या महाराष्ट्रावर थैमान आम्हाला घालायला लावू नये, नाहीतर त्याची जबाबदारी सरकारची असेल.
पण मग या संदर्भात सरकारकडे म्हणजे वारंवार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, दादा भुसेंना पत्र लिहिलेलं आहे, मुख्याध्यापकांना देखील तुम्ही पत्र लिहिलेलं आहे, काय रिस्पॉन्स आहे तिन्ही पत्रात?
नाही तर आपण बघतोय पालकांचा किती उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे तिकडे. ज्या पद्धतीने लोक येऊन येऊन सह्या करतात, लोकांच्या मनात काय आहे सरकारला कळलं पाहिजे. आणि सरकारने आमची विनंती आहे योग्य तो निर्णय याच्यात घेतला पाहिजे. फक्त महाराष्ट्रात दोनच भाषा शिकवल्या जातील. पहिल्या भाषेची सक्ती पहिलीपासून नको, ही तिसऱ्या भाषेची सक्ती पहिलीपासून नको, ही आमची ठाम भूमिका.
आज त्रिसूत्री संदर्भात मुख्यमंत्र्यांनी रात्री 9 वाजता वर्षा बंगल्यावर बैठक बोलावली आहे. उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री देखील बैठकीला उपस्थित.
राज ठाकरेंच्या आवाहनानुसार ही बैठक होते.
तुम्हाला वाटतं निर्णय होईल या बैठकीमध्ये काही?
मला असं वाटतं त्यांनी सकारात्मक निर्णय करावा. सध्या सकारात्मकतेचा जोर खूप आहे, तसे सकारात्मक राहावेत मुख्यमंत्री.
आमदार संग्राम
तुम्ही सकाळी एक ट्विट केलंय,
मी तुम्हाला सांगितलं, सरकारने आम्ही शांततेत आंदोलन करतोय तोपर्यंत निर्णय घ्यावा. उद्या जर रस्त्यावर आम्ही तांडव मांडायला लागलो तर महाराष्ट्र सैनिकांना आणि मराठी माणसाला आवरणं या सरकारला कठीण जाईल.
काही अल्टिमेटम देण्याचा प्रयत्न असेल का सरकारला? कारण आता शाळा तर सुरू झालेल्या आहेत, विद्यार्थी आणि शिक्षकही संभ्रमामध्ये आहेत.
पुस्तक सुद्धा छापले गेले.
पुस्तकांची छपाई जरी रद्द करण्यात आली, स्थगित करण्यात आली सरकारकडून सांगण्यात येते, पण काहीच कळत नाही की नेमकं काय होणार आहे.
मला असं वाटतं ही संभ्रम अवस्था लोकांची दूर करणं हे सरकारचं कर्तव्य आहे, त्यांनी ती केली पाहिजे, नाहीतर तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहील.
आमदार संग्राम जगताप आहे, त्यांनी मनसेवर टीका केलेली आहे. आमदार संग्राम जगताप म्हणतायत, राज्यात तुम्हाला उर्दू चालते, मग हिंदी का नाही?
कुठे उर्दू चालते बोललोय आम्ही? डोक्यावर आपटला काय तो संग्राम? आम्ही उर्दू पाहिजे असं म्हणालोय?
उर्दू शिकवली जाते असं त्यांचं म्हणणं.
डोक्यावर पडलेले आहेत. कुठे शिकवली जाते? विचारा, शाळेत उर्दू शिकवतात का?
संदीप,
त्यांच्या स्वतःच्या शाळेत असेल कदाचित.
संदीप, काही राजकीय पक्षाचे नेते केमछो वरळी म्हणत काही बॅनर लावलेले बघायला मिळाले मतदानाच्या दिवसांच्या काळामध्ये. तुम्ही देखील त्या संदर्भात टीका केलेली आहे. गुजराती या संदर्भात त्यांनी वापर केलेला आहे, मात्र आता तेच पक्ष मराठीच्या सक्ती संदर्भात उतरलेले बघायला मिळतात.
बघा, असं आहे की मराठीची जी गळचेपी होते आणि हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न करतायत, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. आणि आमची भावना ही आहे की सगळ्या मराठी माणसांनी रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. फक्त 9 वाजता बोलबच्चनगिरी करून काही साध्य होणार नाही.
मग तुम्ही आवाहन करताय ठाकरे सेनेला, कारण त्यांनी देखील अशा संदर्भातलं आंदोलन.
सगळ्या मराठी माणसांना आमचं आव्हान आहे, तुम्ही जर मराठी असाल तर रस्त्यावर उतरा.
आज विधान भवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय. सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
तुम्हाला वाटतं की
मला असं वाटतं अबू आझमी त्यांच्या पडलेली कानाखाली विसरले असतील तर पुन्हा एकदा आम्हाला कानाखाली द्यावी लागेल, त्याच्याशिवाय त्यांची अक्कल ठिकाणावर येणार नाही.
मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरच पुन्हा एकदा मराठी संदर्भात रस्त्यावर उतरावं लागतंय, अपमान नाहीये हा?
नाही, मला असं वाटतं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं आणि असलेल्या सत्ताधाऱ्यांचं की अजूनही त्यांना त्या हिंदीबद्दल का प्रेम आहे मला कळत नाहीये. जर महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी तुम्हाला निवडून दिलंय त्यांनी विसरू नये, आणि जो निवडून देतो तो तुम्हाला घरी बसू शकतो हे पण त्यांनी लक्षात ठेवावं.
सर, हिंदी में थोड़ा सा.